नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, pm kisan योजनेचा एकवीसवा हप्ता आज दुपारी दोन वाजता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आणि किती पैसे कोणाला मिळणार आणि कोणते त्यापासून अपात्र शेतकरी आहे ते सविस्तर माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला वळूया व्हिडिओकडे.
शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी सरकार चालवत असलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच pm kisan samman nidhi yojana. शेतकरी मित्रांनो, योजनेच्या एकविसव्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणवीस नोव्हेंबर म्हणजे आज दुपारी दोन वाजता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे आज दुपारी दोन वाजता पासनं ते संध्याकाळपर्यंत बहुतांश लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी देशभरातील दहा कोटी शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता देण्याची तारीख सुद्धा निश्चित केलेली आहे. सरकारने एकोणवीस नोव्हेंबर रोजी ही रक्कम देण्याची घोषणा केली आहे. या हप्त्याची बऱ्याच काळापासून वाट पाहिली जात होती. ही रक्कम थेट आज लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणत्या लक्षात गोष्टी घ्याव्या आणि काय करावे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये समोर सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, हा हप्ता चोवीस सप्टेंबर रोजी पंजाब, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशातील शेतकऱ्यांना आधीच दिलेला आहे. जम्मू काश्मीर मधील शेतकऱ्यांनाही हा हप्ता सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेला आहे. तिथे नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या राज्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्यांना लवकर हा हप्ता मिळालेला होता. शेतकरी मित्रांनो, आता बघूया दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झालेली ही योजना शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये देते. म्हणजे शेतकरी मित्रांनो, दर चार महिन्याला प्रत्येक हप्ता पडतो. तर शेतकरी मित्रांनो, आता एकवीसव्या हप्त्याची तारीख सुद्धा जाहीर झाली, ती म्हणजे एकोणवीस नोव्हेंबर, म्हणजे आज दुपारी एक ते दोन वाजताच्या सुमारास शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम पडण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमचे नाव यादीत कसे तपासाल ते बघूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही P M Kisan dot government या वेबसाईटवर जाऊन तुमचा जिल्हा, तुमचे राज्य, तुमचे गाव सर्व भरून तुम्ही तुमची यादीमध्ये नाव आहे का ते तपासू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याने एक नोव्हेंबर एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर जमीन खरेदी केली असेल तर त्यांना हा निधी मिळणार नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी नवीन जमीन घेतलेली आहे आणि ती जमीन दोन हजार अठरा म्हणा सतरा म्हणा तेव्हा जर घेतलेली असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य या योजनेसाठी पात्र राहणार नाहीत. म्हणजे तुमच्या कुटुंबामध्ये राशन कार्ड असो काही असो त्याच्यामध्ये सर्व कुटुंबाचे नाव एकत्र आहे आणि त्यामध्ये लाभ जास्त व्यक्ती घेत असेल तर तेव्हा सुद्धा ते लाभार्थी राहणार नाही. आणि शेतकऱ्यांनी ई केवायसी करणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.